हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी लहान मुलांच्या आवडीचा एक मेनू बनवला आहे. तर पनीर होतं घरात आणि बोलला आता पनीर, मटार पनीर किंवा पनीरची भाजी, पनीर भुर्जी असं आपण नेहमी बनवतो. तर आज जरा मुलांच्या आवडीचं असं थोडंसं चटपटीत काहीतरी बनवूयात. तर मग मी पनीर फ्रँकी बनवले. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एका बाउलमध्ये हे 250 ग्रॅम पनीर अगदी बारीक क्यूबमध्ये कट करून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये घातलं आहे अर्धा वाटी दही, त्यानंतर अर्धा चमचा मिरपूड घातले, अर्धा चमचा धनेपूड घातले आणि त्यानंतर 1.5 चमचा जी आहे ती कश्मीरी लाल मिरची पावडर घातली. ती काय फार तिखट नाही आहे, कलर वगैरे छान येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा हा मॅगी मसाला घातला आहे. तर त्याने कशी टेस्ट अगदी छान येईल आपल्या फ्रँकीला. आणि आता हे सगळं आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपलं हे पनीर मॅरिनेट करून झालेलं आहे. तर आता त्यानंतर आपण या पनीरला फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये 1 क्यूब बटर घातलं आहे, त्यानंतर 1 चमचा तेल घातलं आहे आणि त्यानंतर ते थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं पनीर घालणार आहोत. तर आता आपल्याला हे पनीर जे आहे ते अगदी म्हणजे मोठ्या गॅसवर म्हणजे हाय फ्लेमवर अगदी आपल्याला ते थोडंसं शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये जे हे थोडासा पाण्याचा अंश वगैरे आहे तर ते सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हाय फ्लेम असेल ना की ते छान असं रोस्ट होतं पनीर आणि टेस्ट पण त्यामुळे छान येते. तर आता बघू शकता बऱ्यापैकी ते त्यातलं जे दह्याला पाणी सुटलेलं आहे तर ते आपल्याला हाय फ्लेमवरच एक 2 ते 3 मिनटं परतलं की नंतर ते मग आटलं जातं पाणी त्यातलं. त्यानंतर मी थोडंसं त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातले, ह्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्यात अगदी बारीक चिरून. तर आता लहान मुलांना तुम्ही खायला देताय तर ही मिरची वगैरे ऑप्शनल आहे, तुम्हाला किती घालायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही करू शकता, म्हणजे तिखट किती हवं आहे त्या प्रमाणात. त्यानंतर आता कांदा, गाजर, टोमॅटो आणि सिमला मिरची हे मी उभं चिरून घेतलेलं आहे. तर अगदी मोठ्या साईजचे 2 कांदे किंवा 2 सिमला मिरची, 2 टोमॅटो असं मोठ्या साईजमध्येच सगळं कट करून घेतलं आहे. आणि हे मी मुद्दामून नंतर घातलं आहे की आधी घातलं असतं तर कांदा हे ते भाजीसारखंच मग ते शिजलं गेलं असतं. तर आपल्याला ते काहीच शिजवायचं नाही आहे, बस फक्त या पनीरसोबत रोस्ट करायचं आहे आणि त्याला सगळे मसाले लागतील इतपतच ते परतायचं. म्हणजे सिमला मिरची, कांदा, गाजर हे सगळं आपलं कच्चंच राहिलं पाहिजे असं. तर त्यामुळे मी हाय फ्लेमवरच हे सगळे प्रोसेस केलेले आहे. तर आता सिमला मिरची, गाजर, टोमॅटो आणि कांदा हे आपण पनीरमध्ये घातलं आहे आणि आता ते मिक्स करून घेऊयात. तर आता 1 ते 1.5 मिनटं फक्त मी हे मिक्स करून घेणार आहे, कारण मी पनीर आधीच त्यासाठी रोस्ट करून घेतलं आहे की आपण ह्या भाज्या जर त्यामध्ये परत जास्त वेळ ठेवल्या तर त्या शिजल्या जातील आणि आपल्याला त्या शिजवायच्या नाही आहेत. त्यानंतर घातला आहे पेरी पेरी मसाला थोडासा आणि थोडीशी लाल मिरची पावडर अजून घातली आणि मीठ घातलं आहे. हे सगळं मी भाज्यांसाठी घातलं आहे, पनीरमध्ये हे सगळं आपण आधीच घातलेलं आहे. आणि पेरी पेरी मसाल्यानं कसं लहान मुलांना थोडंसं बाहेरून काहीतरी आपण आणलेलं खातो आहे अशी टेस्ट येते आणि तो अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तो मसाला तर घाला, नाही घातला तरी हरकत नाही. तर आता अशा प्रकारे आपली भाजी रेडी झाली आहे. तर मी थंड होण्यासाठी ती साईडला ठेवले. त्यानंतर आता आपण हा एक सॉस बनवून घेऊयात. तर मी त्यामध्ये एका वाटीमध्ये 3 चमचे तरी असेल टोमॅटो सॉस घेतला आहे आणि 3 चमचे मायोनीज घेतलं आहे. तर तुम्ही यामध्ये शेजवान चटणी वगैरे पण घालू शकता, पण मी बस या 2 सॉसचीच हा सॉस बनवून घेतलेला आहे. तर ते छान असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर या चपात्या मी आधीच बनवून घेतलेल्या आहेत आणि मुद्दामहून मी हे गव्हाच्या पिठाच्या चपात्यांपासून बनवते. तुम्हाला जर अगदी बाहेरची टेस्ट हवी असेल तर तुम्ही ते मैद्यापासून वगैरे करू शकता. आता ह्या चपात्या मी आधी करून घेतलेल्या आहेत, त्याला मी हा सॉस लावून घेते. तर एकसारखा मी पूर्ण वरून सगळा सॉस लावून घेतला आहे. त्यानंतर आपण जी पनीरची भाजी बनवून घेतली ती आपल्याला मधोमध अशी ठेवायची आहे. त्यानंतर मी वरून बारीक चिरलेला कांदा घातला आहे. तर तुम्ही कांद्यासोबत थोडंसं कोबी, शिमला मिरची हेही अजून कच्चं वरून चिरून घालू शकता, पण मी बस फक्त कांदा घातला आहे. आणि आता ही आपली फ्रँकी रेडी झालेली आहे. तर लहान मुलांना कसं रोज काही ना काहीतरी वेगळं हवं असतं, तर मुलांच्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे आणि घरातल्याच साहित्यातून अगदी छान अशी रेडी होते आणि मुलांना हे थोडंसं असं चटपटीत दिलं की आवडीनं खातात. तर एकदा नक्की माझ्या या पद्धतीनं पनीर फ्रँकी ट्राय करा आणि मी बनवलेली पनीर फ्रँकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.